कुठला आहे मामा गोरे?
बोरगाव.
बोरगाव का? किती किती दात आहे? दोन्ही आदत कामाला आहे चालू. बढिया. किंमत किती ठेवली यांची? किंमत किती ठेवली मामा? कि एक पाच काय? दोन दोन वर्षाचे काय? दोन दोन वर्षाचे. का मित्रांनो बघा, आज गायकडीच्या बाजारामध्ये काळे बांड्याचे जातीचे गोरे आले. दोन आदत आहेत दोन्ही बे, दोन दोन वर्षाचे. किंमत ठेवली एक पाच. कामाला न्या, कोणाला न्या, कशाला न्या, गॅरंटी द्यायला समजायची. गरीब आहेत एकदम, खात्रीने मिळून जाईल तुम्हाला.